पहा, या सकाळच्या कोवळ्या उन्हात जीवनाचे निरागस स्वरूप आपल्यासमोर उलगडते आहे. हा लहानसा ससा शुभ्र मऊ लवचिक अंगावर कुतूहलाने आजूबाजूला पाहतो आहे, तर ती चपळ सोज्वळ मांजर आपल्या गूढ नजरेने परिसराचा फेरफटका घेत आहे. प्राण्यांचे हे साधेपण जणू सांगते, निसर्गात शांतता आहे तर जीवनातही आनंद आहे. आता आपली पावले जाऊ लागतात हिरवाईच्या गाभाऱ्यात. दारापासूनच वेलीनी झाकलेले कमानीदार प्रवेशद्वार जणू आपले स्वागतच करत आहे. जाईच्या शुभ्र फुलांचा मृदुगंध वाऱ्यावर पसरतो. मोगऱ्याच्या लहानशा पाकळ्या हळूवार डुलतात. पक्ष्यांच्या गाण्याशी मिळणारा वेल फुलांचा गंध हा निसर्गाचा स्वतःचा परफ्यूमच. इथे एकीकडे फुलांचा उत्सव सुरू आहे. आता आपण पोहोचतो फुलांच्या वेलांनी व्यापलेल्या कोपऱ्यात. मांडवावर डुलणाऱ्या मधुमालतीच्या या लता मधमाशांच्या गुंजारवाने भरलेल्या, कधी पांढऱ्या तर कधी गुलाबी, तर कधी ही कणेरीची रंगीबिरंगी छटा. जणू या बागेचा कॅनव्हासवर निसर्ग स्वतः चित्र रेखाटतो आहे असेच वाटते. पुढे जाताना या फळझाडांचा सुगंध आपल्याला आमंत्रण देतो. पेरूच्या फांद्यांवरही फळे नाहीत, मात्र फुलं आहेत. आता इथे तुम्हाला दिसत असेल, अतिशय आंबट गोड अशी ही फळं आहेत. सारे मिळून भूक आणि आठवणी दोन्हीही जागे करतात. बागेच्या मध्यभागी एका लहानशा मोकळ्या जागेत सूर्यकिरण झाडाच्या फांद्यावरून अलगद उतरतात. त्या सोन्याच्या तारा जमिनीवर पसरतात. पानातून येणाऱ्या सावल्यांची नक्षी तयार करतात. हे दृश्य मनात शांती ओतते, जणू वेळच थांबला आहे असे भासते. इथे प्रत्येक वृक्ष, प्रत्येक पान, प्रत्येक फुलझाड एक कथा सांगत आहे. ही बाग फक्त शोभेची नाही, तर ऋतूनुसार बदलणारी निसर्गाची जिवंत डायरी आहे. वसंतात फुलांची उधळण, उन्हाळ्यात फळांची गोडी, पावसाळ्यात हिरवाईची सर आणि हिवाळ्यातील शांत गारवा सगळे इथेच. या बागेतील सुगंधी वेल, फुलझाडे, फळझाडे हे सारे मिळून नुसते वातावरणच नाही, तर आपल्या मनाचं ऋषुपर्व लिहितात. या हिरवाईकडे पाहताना जाणीव होते, आपण झाडे लावतो पण प्रत्यक्षात तीच आपल्याला जगवतात. बागेच्या एका टोकाला एका जुन्या जास्वंदीच्या झाडावर हे असं लहानसं फुलपाखरू, खरं तर हे लहानसं नाही, खूप मोठं फुलपाखरू आहे, ते त्याच्यातून मध गोळा करत आहे.
हे असं ही जीवसृष्टी याच्यावरती विसवलेली आहे. म्हणून ह्यातली झाडंही जेव्हा मला छाटायची असतात तेव्हा ती छाटूशी वाटत नाहीत, कारण त्याच्यावरती अशी ही जीवसृष्टी विसावलेली असते. पण कधी त्यांचं जे वाढलेलं स्वरूप असतं ते आपल्याला मेंटेन करावं लागतं. त्या विस्तीर्ण छत्राखाली थंड सावली आहे आणि खालून वाहणाऱ्या वाऱ्याच्या मंद सुसाटीत एखादा जुना किस्सा जणू सांगत आहे, ऐकत आहे असं वाटतं. पानांची सळसळ म्हणजे या झाडांचे दैनंदिन गाणेच, जे ऋतूनुसार रंग बदलतं. इथून पुढे एक अरुंद पायवाट आहे आणि दोन्ही बाजूला वेलीनी झाकलेली फुलांच्या पाकळ्यांची गालिचे आणि मधूनच जमिनीवर सांडलेला पारिजाताचा रंग जणू निसर्गाने स्वतःसाठी केलेली सजावटच आहे. एका कोपऱ्यात तर अशी ही माझी छोटीशी बाग तुम्ही पाहू शकताय. इथे प्रचंड अशी झाडं खूप आहेत झाडं, म्हणजे छोट्याशा जागेत किती झाडं लावावीत. बरेच जण म्हणतात माझ्याकडे जागा नाही, मात्र तुम्ही पाहू शकता मी एवढ्या कमी जागेमध्ये खूप झाडं लावलेली आहेत. एक थोडीशीसुद्धा जागा सा ठेवलेली नाही आहे मी, कारण की मला जिथे जागा दिसेल तिथे मी झाडंच लावलेली आहेत. आता हे पेरूचं झाड बघा, त्यालाही फळं लागलेली आहेत, फळधारणा त्यालाही झालेली आहेत. फळांची झाडं आहेत, फुलांची सगळी झाडं आहेत, जी तुम्हाला पाहिजे ती सर्व झाडं मी लावलेली आहेत. आता बघा इथे केळीचं एक झाड लावलेलं आहे. केळीला खूप जागा लागते, मात्र मी ह्याला फळासाठी नाही, मात्र झाडाचं एक सौंदर्य वाढवण्यासाठी आणि आपल्याला पूजेसाठी लागतात म्हणून मी हे लावलेलं झाड आहे. अतिशय सुंदर याची पानं आहेत. सकाळी सकाळी याच्यावर जे दव दिसतात आपल्याला ते अतिशय सुंदर दिसतात आणि सकाळ प्रसन्न होते याने, म्हणून मी ही केळीची पानं लावलेली आहेत आणि मला पूजेमध्ये याचा वापरही होतो. ही रातराणी आहे, पिवळ्या रंगाची रातराणी आहे आणि अतिशय सुंदर याला फुलं लागतात. मी मध्यंतरी याची छाटणी केल्यामुळे याला आता फुलं नाहीत, आता परत फुलं लागतील. त्या शेजारी पांढरी रातराणी आहे जिला प्रचंड सुगंध असतो रात्रीच्या वेळेस. बाकी सगळे ही पांढरी जास्वंद, लाल जास्वंद, कात्री जास्वंद ह्या सगळ्या जास्वंदी इथे तुम्हाला बघायला मिळतील. इथे ही कात्री जास्वंद आहे आणि त्याचा हा फुटवा आणि त्याच्या बाजूलाच हे स्वस्तिकचं झाड. स्वस्तिकचं झाड मी याकरिता लावलं आहे कारण की हे कॉमन झाड आहे, बऱ्याच ठिकाणी हे आपल्याला दिसतं. मात्र मी हे लावलं याचं कारण असं, याला येणारी फुलं बाराही महिने याला फुलं येतात. नाहीतर बाकीची तुम्ही झाडं पहा, त्याला एक सीझन असतो, त्या सीझनमध्ये झाडं फुलं येतात. याला बाराही महिने फुलं येतात आणि कोणत्याही मातीत ते रुजू होतं. इकडे आपण आलो आहे ते म्हणजे तेजपत्त्याचं झाड. अतिशय सुरेख असं सुंदर असं झाड तुमच्या बागेला शोभाही देतं, तुम्हाला मसाल्यामधून वापरायला येतं आणि एक चांगलं उत्पन्नाचं स्रोतही आपण म्हणू शकतो. हा उत्पन्नाचा स्रोत ह्यासाठी की याची जी पानं असतात ही मसाल्यामध्ये वापरली जातात आणि चांगलं मानधन तुम्हाला मिळवून देतात.
तर पहा, अतिशय सुंदर ह्याला फुटवा आला आहे. मी जवळजवळ महिना झाला असेल या झाडाला मी लावलं आहे आणि खूप छान प्रकारे, उत्तम प्रकारे याची वाढ झालेली आहे. त्याच्या शेजारीच हे ऑलस्पाईसचं झाड, याच्याबद्दल मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण की याच्याबद्दल माहिती सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बरेच जणं झाडं घेतात आणि त्यांची झाडं मरतात आणि काहींना त्याचा वापर कसा करायचा हेही माहिती नाही, तर त्याच्याबद्दलही आपण व्हिडिओमध्ये बोलूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हे जे आहे याला करमळं म्हणतात, कोकणात करमळं म्हणतात याला आणि याला इंग्लिशमध्ये स्टार फ्रूट बोलतात. बऱ्याच जण स्टार फ्रूट म्हणूनच याला ओळखतात. तर ह्यालाही छान आंबट गोड फुलं फळं लागतात आणि काही काही व्हरायटी असतात त्याला पूर्ण संपूर्ण पूर्ण ते फळच गोड असतं. माझ्याकडे आहे ते आंबट गोड आहे. आता ह्याला फळं लागतील तेव्हाच कळेल नक्की याची फळं कशी लागतात. बऱ्याच जणांना याची चव आवडत नाही, पण पाहूयात काय, let's see काय होतं याच्या, ह्याला कशी फळं लागतात ते. तर फळधारणा झाल, फुलं फुलधारणा झाले, फुलं आलेली आहेत. तर आता ही फुलं काही दिवसांनी याची फळंमध्ये रूपांतर होणार आहे. काही फळंही लागलेली आहेत, मात्र आता बघूया ती मोठी व्हायला खूप वेळ लागतो. आता म्हणूनच या आपली जी बाग आहे या बागेमध्ये फक्त फुलं आणि फळं झाडंच नाही आहेत, तर मातीचा सुगंध आहे, ओल्या पानांचा गंध, फळांचा मधुर वास, पक्ष्यांची गाणी आणि झुळकीची थाप हे सारे एकत्र येऊन इथे एक अद्वितीय राग साकारतात. हा राग आपण फक्त डोळसपणे पाहिले आणि मनापासून जाणले की या हिरवाईतच आपल्या जीवनाचा खरा आधार आहे. आता एकूण.